आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. प्रचार थांबलेला आहे, उद्या मतदान आहे, त्यामुळं आता मतदानाच्या आदल्या दिवशी वेगळ्या पद्धतीनं प्रचाराला वेग आलेला आहे. तेवीस तारखेला मतमोजणी आहे. उद्या मतदान किती होणार आणि तेवीस तारखेला मतमोजणीचा निकाल काय असेल याची उत्सुकता आपल्याला नक्कीच आहे. ही उत्सुकता जर आपल्याला उद्या तातडीनं माहिती याची हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल, कारण निकालाचे आकडेवारी क्षणाक्षणाला आपल्याला देत राहील. त्यामुळं ताजे अपडेट हवे असतील, त्याचे विश्लेषण हवे असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. उद्या मतदान आहे, तयारी जोरात सुरू आहे, त्यामुळं आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. या मतदानापूर्वी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील नेमकं कोणत्या नेत्यावर विशेष लक्ष आहे, ही निवडणूक कोणत्या नेत्यांच्या भोवती अधिक फिरत आहे, याच नेत्यांच्या भोवती ती का फिरत आहे, याच नेत्यांची प्रतिष्ठा पणाला का लागलेली आहे. त्यामध्ये साधारणतः सतेज पाटील आहेत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाश आवाडे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि राजू शेट्टी यांच्याशिवाय अनेक नेते असे आहेत की या नेत्यांच्यावर कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राचे विशेष लक्ष आहे, कारण याच नेत्यांच्या भोवती गेले पंधरा दिवस ही निवडणूक फिरत आहे. याच नेत्यांची प्रतिष्ठा प्रचंड पणाला लागलेली आहे आणि काही करून आपल्या जागा जिंकून आणण्याचं फार मोठं आव्हान या नेत्यांच्या समोर उभं राहिलेलं आहे. यामुळे या निवडणुकीतच प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. सतेज पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील पाच जागा आपल्या काँग्रेसला घेतल्या. काँग्रेसमधला उत्तरचा घोळ आणि त्यांची त्यानंतर झालेली गडबड यामुळं पहिल्याच टप्प्यात त्यांना काही प्रमाणात बॅकफुटवर जावं लागलं, पण त्यानंतरही स्वतःला सावरत त्यांनी प्रचाराचा महाधुरळा उडवला. पाचही जागा जिंकून आणण्यासाठी त्यांचे प्रचंड प्रयत्न सुरू आहेत. राज्य पातळीवर त्यांना नेतृत्व आपलं सिद्ध करायचं आहे.
त्यामुळं मागील निवडणुकीप्रमाणे यावेळीही दणदणीत विजय मिळवणं हे त्यांच्यासमोरचं फार मोठं आव्हान आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यापासून ते उप उपमुख्यमंत्र्यापर्यंत सर्वांनीच त्यांना लक्ष केलेलं आहे. कारण महाविकास आघाडीचं सगळ्यात मोठं ताकद काय आहे तर ते सतेज पाटील आहे आणि त्यांनाच अडवलं तर महाविकास आघाडीला फटका बसेल हे लक्षात घेऊन राज्य पातळीवरील महायुतीच्या नेत्यांनी सतेज पाटील यांना अडवण्याचा प्रचंड प्रयत्न केला. यात खासदार धनंजय महाडिक ही सहभागी झाले. यामुळे आता सतेज पाटील यांना आपलं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी अधिकाधिक जागा महाविकास आघाडीच्या केवळ कोल्हापूरच नव्हे तर सांगली, साताऱ्यातही निवडून आणाव्या लागतील. त्यामुळे त्यांच्यावर विशेष लक्ष आहे. राज्य पातळीवर त्यांना आपलं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी महाविकास आघाडीला मोठं यश मिळवून द्यावं लागेल. पण हे यश मिळू नये यासाठी राज्य पातळीवरचे महायुतीचे नेते अतिशय दक्ष झालेले आहेत, त्यांनी प्रचंड प्रयत्न केलेले आहेत. या दोन्हीमुळे सतेज पाटील यांची प्रतिष्ठा मोठ्या प्रमाणात पणाला लागली आहे. दुसरे नेते आहेत पालकमंत्री हसन मुश्रीफ. पाच वेळा आमदार झालेले आहेत, अनेक वर्षे मंत्री आहेत, आता षटकार ठोकण्यासाठी ते सज्ज आहेत. पण पहिल्यांदाच त्यांच्यासमोर समरजित घाटगे यांनी प्रचंड आव्हान निर्माण केलेलं आहे. खुद्द शरद पवार यांनी दोन वेळा सभा घेत हसन मुश्रीफ यांना पाडा असं थेट आव्हान मतदारांना केलेलं आहे. शरद पवार यांनीच मनावर घेतल्यामुळं हसन मुश्रीफ यांच्यासमोर प्रचंड आव्हान उभं राहिलेलं आहे. कारण अनेक वर्षे मंत्री, भागात प्रचंड काम आणि लोकसभा निवडणुकीत कमी मताधिक्य यामुळं त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. तीन गट सोबत असूनही जे अंडर करंट जी हवा कागल तालुक्यात फिरत आहे त्यामुळं कदाचित हसन मुश्रीफ यांची प्रतिष्ठा प्रचंड पणाला लागलेली आहे. काही करून त्यांना ही जिंकायचं आहे, पण काही करून त्यांना हरवण्यासाठी घाटगे गट शरद पवार सज्ज झाले आहेत. यामुळे या दोन्हीमध्ये मुश्रीफ यांचा निकाल काय लागणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे. तिसरे नेते आहेत खासदार धनंजय महाडिक. पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे. राज्यसभेवर खासदार म्हणून घेत असताना ही जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. गेल्या निवडणुकीत भाजपला भोपळाही फोडता आला नाही, त्यामुळे या निवडणुकीत काही करून भाजपचे अधिकाधिक आमदार निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. शिवाय सतेज पाटील यांच्यासारख्याला अडवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. लाडकी बहीण या संदर्भातल्या विधानामुळे ते वादग्रस्त ठरले, त्यामुळे हा मुद्दा खोडून काढत भाजपला मोठं यश मिळवून देण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
भाऊ मैदानात आहे, भावाला विजयी करण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे भाजपकडनं त्यांच्याकडून प्रचंड अपेक्षा आहेत. त्यामुळेच धनंजय महाडिक यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे ती अधिकाधिक जागा मिळवून देण्याची. तिसरे उमेदवार आहेत राजेश क्षीरसागर, मुख्यमंत्र्यांच्या अतिशय जवळचे म्हणून हे मानले जातात. यांच्याकडे कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्याची जबाबदारी आहे. एकूणच उत्तरेत घोळ झाला, त्या घोळाचा फायदा त्यांना होण्याची चिन्ह आहेत. पाच वर्षापूर्वी प्रचंड नाराजी होती, त्यामुळे त्यांना पराभव करावा लागला. आता मात्र कोणत्याही परिस्थितीत त्यांना विजय संपादन करायचा आहे. वातावरण आणि विजय महत्त्वाचा असल्यामुळं त्यांना घेरण्याचा अनेक अनेकदा प्रयत्न झाला, तरीही यातून त्यांना विजयी होऊन मुख्यमंत्र्यांनी दाखवलेला विश्वास सार्थ करायचा आहे. कारण ही जागा भाजपनं आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, त्यानंतरही ही जागा शिवसेना शिंदे गटाच्या ताब्यात ठेवताना आपली उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं अधिक जबाबदारी त्यांची वाढलेली आहे. चौथे नेते आहेत आमदार प्रकाश आवाडे. पाच वर्षे भाजपमध्ये येण्याचा ते प्रयत्न करत होते, पण शेवटच्या क्षणापर्यंत भाजपच्या नेत्यांनी त्यांना अडवलं. शेवटच्या क्षणी त्यांचा प्रवेश झाला. भाजपची उमेदवारी स्वतःऐवजी त्यांनी मुलाला दिलेली आहे. त्यामुळं मुलाला निवडून आणण्याचं फार मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे. म्हणजे स्वतः सक्षम असतानाही त्यांनी मुलालाही संधी दिलेली आहे. भाजपचा अंतर्गत विरोध असतानाही त्यांनी मुलाला पुढे केलेलं आहे. यामुळं गेल्या वेळी भाजपला जिल्ह्यात शून्य आकडा होता, आता तो वाढवण्याची जबाबदारी प्रकाश आवाडे यांच्यावर आहे. यासाठी त्यांनी अमित शहा, नितीन गडकरी या अनेकांच्या सभा घेतल्या. जयंत पाटील यांच्यासमोरही मोठं आव्हान आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रात हे मोठं नाव आहे. उद्याचा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे राष्ट्रवादी पक्ष बघतोय. पश्चिम महाराष्ट्रात अधिकाधिक जागा निवडून आणणे ही त्यांची मोठी जबाबदारी आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यात तीन जागा आहेत, सांगलीत ही दोन तीन जागावरती लढतायत. सांगलीत विशेष म्हणजे घड्याळ चिन्हावर गेले वीस वर्षे ते निवडून येतात आणि हेच चिन्ह यावेळी विरोधकांच्याकडे आहे. यामुळे त्यांची प्रतिष्ठा प्रचंड पणाला लागलेली आहे. विनय कोरे हे एक आणखीन एक नाव आहे. यांना शाहूवाडीची एक जागा महायुतीनं दिली, पण आग्रह करून त्यांनी हातकणंगलेची जागा पदरात पाडून घेतलेली आहे. याशिवाय दोन जागेवर त्यांनी बंडखोरी केलेली आहे. बंडखोरी आणि दुसऱ्या जागेचा आग्रह यामुळं आता हे सगळं केल्यानंतर आपल्याला अधिकाधिक यश मिळवून देणं आणि ते महायुतीच्या पा पारड्यात टाकणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी विनय कोरेंची आहे. त्यामुळं त्यांच्याकडे अधिक लक्ष आहे.
राजेंद्र पाटील यड्रावकर हे तसे महायुतीचे, पण आग्रह करून महायुतीऐवजी त्यांनी स्वतःच्या शाहू आघाडी विकास पक्षाच्या नावावर निवडणूक लढवली. म्हणजे तो विश्वास त्यांना आता साध्य करून दाखवायचा असेल, कारण महायुतीचं तिकीट नाकारत त्यांनी आपल्या पक्षाचं तिकीट घेतलेलं आहे. यामुळे आता जे आपण आग्रह करून हट्ट करून निवडलेलं आहे ते आता कसं सार्थ होतं हे दाखवण्याची जबाबदारी त्यांची आहे. आणखीन एक नेते आहेत राजू शेट्टी. लोकसभेत झालेला मोठा पराभव, त्यानंतर अनेक नेत्यांनी सोडलेली साथ आणि शेवटच्या क्षणी दोन उमेदवारांना मैदानात उतरवण्याचे त्यांचा प्रयत्न, यामुळे आता काहीही करून लोकसभेतलं अपयश धुवून काढण्याची जबाबदारी राजू शेट्टी यांच्यावर आहे. चळवळ टिकली पाहिजे यासाठी ते धडपड आहेत. अशा वेळी एक तरी उमेदवार आपला निवडून यावा, परिवर्तन महाशक्तीचं महा पश्चिम महाराष्ट्रात काहीतरी असावं यासाठी त्यांची धडपड आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या प्रमुख नेत्यांची एकूणच प्रतिष्ठा पणाला लागले. याशिवाय अनेक नेते आहेत, त्या त्या मतदारसंघाच्या पातळीवर आहेत, तालुका पातळीवर आहेत, त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ही नेमकी प्रतिष्ठा काय होणार, मतदार यांच्या संदर्भात कोणता कौल देणार हे उद्या ठरवतील आणि त्याचा निकाल तेवीसला लागेल. हा निकाल आपल्याला पाहायचा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, कारण या निकालानं केवळ पश्चिम महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राचं राजकारण बदलणार आहे, समीकरण बदलणार आहे, हवा बदलणार आहे, वारं बदलणार आहे. हे नेमकं वारं कुठल्या दिशेनं वाहणार याचा निकाल तेवीस तारखेला लागेल आणि तो निकाल उद्या जनता लावणार आहे. हा जनतेचा कौल काय असेल हे आपल्याला तेवीस तारखेला कळेल आणि त्यासाठी हा निकाल काय असणार हे पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.